तर सानूने आमच्या पूर्ण हौशाची तयारी केलेली आहे. बघताय समोरच पूर्ण सूप आहे ना असं तयार केलं आहे. सानू, तुला कसं मजा आली करायला?
मजा भरपूर मजा आली मला.
पहिल्यांदाच केलंच नाही सर्व, खूप मजा आली ना?
हा पहिल्यांदाच केले, खूपच मजा आली मला.
हां. आता श्रेया गणपती बाप्पांना आणि गौरीला हवसणार आहे. नमस्कार मंडळी, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करतोय. तर मंडळी, काल गौराईचं आपल्या घरी आगमन झालं आणि आज आहे दुसरा दिवस. आज गौराई आईला आणि गणपती बाप्पांना हवसणार आहे. तर त्यासाठी बघताय पाठीमागे सर्व तयारी चालू आहे. आई, बाबा आणि सानू आहे ना इकडे तयारी करतायत. तुम्हाला मी दाखवतो, चला. बघताय तुम्ही, हौशाची तयारी चालू झालेली आहे आणि ताटामध्ये बघताय सर्व आहे ना कट केलेलं आहे. पडवळ आहे, भेंडी, कारिंदा, कारली, काकडी, या साईडला खोबरं पण कट करून झालं आहे. आणि सानू आपली पानं मोजते इकडे, जी पानं लागणार आहे हौशासाठी ते सर्व मोजते. आणि या साईडला आता आई तयारी करते हौशाची.
Twelve, thirteen,
अशा पद्धतीने सर्व सुपांना लावले.
सेवन्टीन,
झाले
सेवन्टीन झाले.
सेवन्टीन झाले,
एकदम कमी कमी आहे.
आपल्याला पुरेल.
पुढे आपल्याला
हम्म.
ही ना जोशीची पानं,
काय आहे बाबटा? काकडीची पानं ती, त्याला आपल्या तुळशी बोलतात इकडे गावठी भाषेत तवशी.
तुळशीची पानं,
काकडीची पानं आहेत ना, म्हणजे तवशीची पानं याच्यामध्ये सर्व ठेवणार आहे, विडा वगैरे.
पाणी पाणी. आई, तू काय करते?
पानं लावता काकडीची.
आता जे सर्व कट केलं आहे ना सानू, हे बघ, हे ते आता सर्व त्या पानांमध्ये ठेवणार आहे. हे बघ,
म्हणजे ह्याच्यात ते खोबरं टाकायचं ना, नंतर हे टाकायचं एक एक तसं.
हां, एक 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 टाकायचं सगळ्यामध्ये.
म्हणजे मला समजलं आता.
समजलं ना तुला?
हा,
ओके.
आता सुपामध्ये बघताय विळे ठेवते, पाच विळे ठेवणार आहे.
अरे बाबा, एक एक पोट टाक सुपारीची ना खोबऱ्याची.
हे सर्व ठेव बेटा, ह्याच्यामध्ये खोबरं ठेव, एक एक ठेव सगळ्या सगळ्या पानांवरती. हां, यस यस यस, मध्ये मध्येच ठेव, मध्ये ठेव, मध्ये.
असं असं
हां बरोबर आहे, हो हो बरोबर आहे बेटा.
पप्पा कोण भरायचं ना
हे पण सर्व ठेवायचं, हे पण ठेवायचं ना, ह्याच्यामधलं काय ठेवायचं आहे? हां,
हम्म. आणि सुपारी ना बनायला
सुपारी ठेव सानू, खोबरं ठेव.
सुपारी आणि खोबरं ठेवायचंय.
हां,
पप्पा दोन ना, दोनच
एक एक ठेवायचं, एक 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 ठेव, एक एक ठेव प्रत्येक ह्याच्यामध्ये.
अरे दोनच ठेवले केक ठेवायला. एक केस एक
सगळ्या ठेव.
ते सरळ ठेव पान बेटा. हां बरोबर आहे. हां हे पण व्यवस्थित, ओके. ते पण पण सरळ ठेव. हां, आता हे सर्व आहे ना त्या पानांमध्ये ठेव.
पप्पा घ्यायच्यात ना.
हां याच्यामध्ये, ओके बरोबर, परफेक्ट. तर मंडळी तुम्ही बघताय सानू आहे ना आपले सर्व काकडीच्या पानांवरती ठेवते. बघा दुसऱ्या पाना.
पप्पा परवाची भाजी पण येते ना,
हां, पडवलची भाजी असते, आपण करतो.
भेंडीची भाजी,
सर्व भाजी आहे सानू, गौराई.
हा सर्व भाज्या आणि ह्याची पण भाजी येते.
ह्या ज्या सर्व भाज्या आहेत ना त्या गौराई आईला आहे ना आवडतात, म्हणून ठेवतोय आपण.
हा
आपण कंदामूळ खातो ना,
हा तेच तेच आपण भाजून खातो ना, तेच तेच मला आवडतात,
का कारिंदा, हो ते, हो ते पण सर्व पानावरती ठेवा.
तेच मला आवडतात.
हम्म तुझी आवडती भाजी सानू भेंडी ठेव आता.
भेंडी माझी भेंडी आवडती भाजी,
हां नको,
भेंडी माझी फेवरेट भाजी.
बाबा
हां असं ठेव चालेल.
मी जाते ना.
चिकपते
चिपकते.
ते
अजून कुठचे राहिले आहे? काकडी राहिले सानू.
चिकप
ठीक आहे. <laughs> चिपकले भेंडी ठेव दे. हा ओके. काकडी ठेवती,
काकडी माझी फेवरेट आहे.
काकडी पण फेवरेट आहे ना तुझी.
माझी काकडी मी खाते मुंबईला.
हम्म.
लाडवान घे.
अजून अजून पप्पा ना
अजून सानू आपल्याला काय काय ठेवायचं माहिती आहे?
लाडू लाडू
वडे
वडे ठेवायचे आहे, लाडू ठेवायचा आहे, ठीक आहे.
लाडू म्हणजे माझे फेवरेट लाडू असतात.
हो, मग आता पूर्ण मग आपला हौसा तयार होईल.
हा
तर सानू आता काय राहिलंय?
लाडू आणि वडा.
लाडू ना, लाडू आप वडा. ओके, तर लाडू एक एक ठेव सानू पानांमध्ये इकडे. हां बरोबर आहे, परफेक्ट. आता सानू काय ठेवते?
वडे वडे फक्त राष्ट्राला नंतर झालं.
वडे. हां लास्ट आहे. हां ठेव एक एक, बरोबर ठेव मधोमध. हां परफेक्ट. तर सानूने आमच्या पूर्ण हौशाची तयारी केलेली आहे. बघताय समोरच पूर्ण सूप आहे ना असं तयार केलं आहे. हौशेसाठी ज्या लागणाऱ्या वस्तू आहेत ना सर्व ठेवल्या आहेत. आणि आई आता इकडे तांदूळ टाकते मध्ये मध्ये. तर सानू तुला कसं मजा आली करायला?
मजा भरपूर मजा आली मला.
पहिल्यांदाच केलंच नाही सर्व, खूप मजा आली ना?
हा पहिल्यांदा केले, खूपच मजा आली मला.
हां ओके. सानूला पण आमच्या आहे ना मस्त मजा आली खूप. पहिल्यांदाच तिनं अनुभवलं ह्या सगळ्या गोष्टी. आईने आहे ना गौराई आईला आणि गणपती बाप्पांना हौसायला सुरुवात केली. आता श्रेया गणपती बाप्पांना आणि गौरीला हवसणार आहे. तुळशीची इथे पूजन करते आणि हौसा पण ठेवणार आहे. आता श्रेया आहे ना मला हौसा देते.
आता श्रेया सानवीला आमच्या हौसा देते. बघा मस्त असा छान. सानू बघा आमचे एकदम खुश आहे. मस्त एक्सपिरियन्स आहे पहिल्यांदाच मस्त असा.
चला उठा.
तर मंडळी, आजच्या ह्या आनंद वातावरणामध्ये मस्त असा हौशाचा कार्यक्रम पार पडलेला आहे. सानूला पण खूप आज मजा आली, तिनं पण एक्सपिरियन्स मस्त असा वेगळा घेतला. तर मस्त असा आजचा कार्यक्रम पार पडलेला आहे हौशाचा. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशा नवीन व्हिडिओमध्ये लवकरच भेटू, तोपर्यंत बाय बाय.